माझं कुंकू माझं देश आंदोलन ठिकाण ठाणे चंदवडी शिवसेना शाखा ठाणे महापालिका जवळ ठाणे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखा सन्माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तानी विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुटप्पी केंद्र सरकारविरोधात ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने माझं कुंकू माझं देश असे राज्यव्यापी आंदोलन रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी शिवसेना चंदनवाडी शाखा येथे सकाळी 12 वाजता करण्यात आले. पाकिस्तानचा ध्वज जाळण्यात आला. महिलांनी हातात कुंकू, बॅट, स्टॅम्प घेतले आणि बॅट स्टॅम्प तोडून निदर्शन घोषणा देण्यात आल्या. सदर प्रसंगी माननीय खासदार शिवसेना नेते राजन विचारे, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, ठाणे उपशहर प्रमुख अनिश गाडवे, सचिव चव्हाण, नगरसेवक सौ नंदिनी राजन विचारे आणि इतर मान्यवर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओवळा माजिवडा विधानसभा, कोपरी पाचपाखाडी विधानसभा, ठाणे शहर विधानसभा व कळवा मुंब्रा दिवा विधानसभा क्षेत्रातील सर्व उपशाखा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, विधानसभा संपर्क प्रमुख, महिला जिल्हा संघटक, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, समन्वयक, उपसमन्वयक, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, युवसेना, युवती सेना आणि इतर संलग्न संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
केंद्र सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, मोदी सरकार, नालायक सरकार, अरे नालायक सरकार, या कुंकू फुटणाऱ्या सरकारचं करायचं काय?
Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश जाधव.
कुंकू फुटणाऱ्या सरकारचं करायचं काय? ओ चोर, ओ चोर, ओ चोर, ओ चोर, मोदी सरकार, मोदी, अरे दलाल सरकार, अरे कुंकू फुटणाऱ्या बहिणीचं करायचं काय? कुंकू फुटणाऱ्या केंद्र सरकारचं करायचं काय? अरे ओ चोर, ओ चोर, ओ चोर, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे पाकिस्तान सरकार, अरे पाकिस्तान दलाल, अरे मोदी सरकार, लाडक्या बहिणीचं कुंकू फुटणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे लाडक्या बहिणीच्या कुंकू फुटणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे लाडक्या बहिणींना विधवा बनवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
निषेध असो, निषेध असो.
केंद्र
केंद्र सरकारचा निषेध असो. केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार,
हाय हाय. मोदी सरकार, अरे मोदी सरकार, केंद्र सरकार, भ्रष्ट सरकार, नालायक सरकार, कुंकू पुसणारं सरकार.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. भ्रष्ट कारभार चालू आहे, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. महिलांवर अन्याय अत्याचार तर रोजचेच चालू आहे. 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये ज्या 26 भगिनींचं कुंकू पुसलं गेलं, धर्म विचारून त्यांच्या पतींना गोळ्या घातल्या गेल्या.
आज आपण आंदोलन केलेलं आहे सिंदूर पाकिस्तान विरोधात. काय काय म्हणणं, कसं मागताय?
आज आमची सर्वांची हीच मागणी आहे, एक भारतीय म्हणून, ज्या पाकिस्ताननी आमच्या भारत देशावर दहशतवादी हल्ला केला, आमच्या महिला
आणि त्याच्यासाठी त्याचा विरोध म्हणून आणि त्या सामन्याला ज्या सरकारने, आपल्या भारत सरकारने परवानगी दिली, त्या सरकारचा निषेध म्हणून आपण सर्वजणी महिला भगिनी आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की काहीच महिन्यापूर्वी.